दिल्लीच्या lalkilla परिसरामध्ये स्फोट झालेला आहे. स्फोटानंतर जो आगडोंब उसळला त्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला आहे. 20 ते 25 जण जखमी आहेत आणि यामध्ये दहशतवादी हल्ल्याचा संशय व्यक्त केला जातोय आणि त्यामुळेच मुंबईमध्ये सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईतल्या अनेक भागातून फेरीवाल्यांना हटवण्यात आलेलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव फेरीवाल्यांना हटवण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या चर्चगेट स्थानकाबाहेरची दृश्य आपण बघतोय. इथे अनेक फेरीवाले असतात ज्यांना हटवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी या भागामध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. दिल्लीमध्ये स्फोट झाला आहे, मुंबईमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा यंत्रणा डोळ्यात तेल घालून सज्ज आहेत मुंबईमध्ये.
दिल्लीत जवळपास 6:45च्या सुमारास एका गाडीला स्फोट झाला, त्यानंतर बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्याला आग लागली. हे झाल्यानंतर आता मुंबईत देखील आता मुंबई पोलिसांकडून हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या आपण चर्चगेट परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहू शकता की काही वेळापूर्वी इथे जे राऊंडला येणारे जे पोलीस अधिकारी असतात त्यांनी हे जे चर्चगेट परिसरामध्ये जे बाकडे लावून फेरीवाले बसतात त्यांना देखील काढण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि पोलीस यंत्रणा मुंबईमध्ये देखील आता सतर्क झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. काही वेळापूर्वी मुंबईत दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ एक मोठा ब्लास्ट झाला आणि त्यानंतर आता संपूर्ण देशभरात देखील आपण पाहिलं तर त्या बातम्या देखील पसरल्या गेल्या आणि आताच 5 मिनिटांपूर्वी मुंबईत देखील आता रेड अलर्ट माफ करा अलर्ट आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आपण पाहिलं तर कुठेतरी आता मुंबईत देखील जे पोलीस आहेत ते सतर्क होताना पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पोलिसांनी आपण पाहिलं तर बंदोबस्त देखील आता वाढवायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं सध्या आपण चर्चगेट परिसरामध्ये आहोत. कॅमेरा पर्सन नागेशसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.